एवढी साधी गोष्ट आपल्याला जर लक्षात येत नसेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे.
तर तुम्ही कुठेही
त्यांना बोलू दे एकदा म्हणजे मग बोलायला. जर ती त्या ठिकाणी
पंधरा हजार एकशे पन्नास कोटी मधून किती रुपये खर्च झाले मागच्या तीन वर्षात दोन हजार बावीस पासून आजपर्यंत एक दमडी खर्च झाला नाही अध्यक्ष महोदय. हे अधिकार पालकमंत्र्यांना का देत नाही आपण?
आमच्याकडे अध्यक्ष महोदय हे अधिकार तांत्रिक मान्यता जी असते त्याचे अधिकार हे आयुक्तांकडे असतात, त्यासाठी ते येतात. प्रस्ताव हे पालकमंत्र्यांच्या सहमतीने त्यांच्या सहीचेच येत असतात, त्यांच्या व्यतिरिक्त येत नाहीत. त्याच्यामुळे माझी या ठिकाणी सदस्य महोदयांना जिल्हा नियोजनचा निधी खर्च करण्याचा अधिकार तिथल्या पालकमंत्र्यांचा, जिल्हाधिकाऱ्यांचा असतो, याची माहिती ही सदस्यांना पण या ठिकाणी माहिती असली पाहिजे. अनेक
तर तुम्ही कुठेही
त्यांना बोलू दे एकदा म्हणजे मग बोलायला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे, मंत्री महोदयांनी जबाबदारीनं या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यावं. ते उत्तर असं अपेक्षित आहे की तीन टक्क्याच्या माध्यमातून जो काय खर्च आपल्या या विभागाकडे व्हायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीसाठी आपण शासनाकडे येऊ शकत नाही. पालकमंत्री सुद्धा तिथले जबाबदार आहेत. पालकमंत्री आणि कलेक्टर योग्य गोष्टींना न्याय देतील तिथं. एवढे साध्या गोष्टीबद्दलचा जो काही निर्णय द्यायला पाहिजे, कुठे येणार आयुक्तांकडे कोण? छोट्या मोठ्या विधवांसाठी जर काय प्रश्नांसाठी जर आयुक्तांकडे यायचं झालं तर तिकडे कोणच पाठलाग करणार नाही. एवढी साधी गोष्ट आपल्याला जर लक्षात येत नसेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही अशी घोषणा करा, आजच्या आज त्या जी आर मध्ये सुधारणा करून तुम्ही तीन टक्क्याचा जो काही खर्च आहे तो पालकमंत्र्यांना करण्याबद्दलची सूचना द्या.
अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी भावना जे व्यक्त केल्या किंवा त्यांचे जे विचार या ठिकाणी व्यक्त केले त्या संदर्भामध्ये आतापर्यंत झालेला खर्च याचा आढावा घेऊन त्या जी आर मध्ये कशी सुधारणा करण्यात येईल या संदर्भातली बैठक ही स्वतंत्र बैठक घेण्यात येईल. आता जे त्यांनी या ठिकाणी मुद्दे उपस्थित केले त्याचाही अंतर्भाव आम्ही त्यामध्ये करू आणि त्या संदर्भातला निर्णय आम्ही विभागाच्या वतीने त्या ठिकाणी लवकरात लवकर घेण्यात येईल. जो तीन टक्के निधी आहे हा पालकमंत्र्यांच्या अधिकारात तिथं जिल्ह्यालाच उपलब्ध असतो, पण त्याच्यामध्ये वापरामध्ये अधिक सुलभता सुलभता आणण्याच्या दृष्टिकोनातून विभाग सकारात्मक पावलं उचलेल.
शेवटचा.